नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी प्रतीक करंजकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल Kokani varasयावर. तर मित्रांनो, आज कुठे जाते तुम्हाला थोडाफार कळालं असेल, कारण का आज टोपी आहे, आज आपला शेला वगैरे घेतला आहे, उपरणा वगैरे घेतला आहे. तर आज आहे आषाढी एकादशी आणि त्याच निमित्ताने मी जातो आहे दादरला आपल्या श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात आपल्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने. आणि आता मी आहे मुंबईला आहे, माझ्या या मुंबईच्या छोट्याशा घरात. तर आता आमच्या गल्लीतील जे सर्व आपले भाविक सर्व भक्त आणि आमच्या गल्लीतील सगळे महिला मंडळ, पुरुष वर्ग आणि जे बालगोपाळ आहेत ते सगळे आपल्या श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी वडाळ्याला, ते आपल्या दादर इथे वडाळा परिसरात सुंदर असं श्री विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. आणि ह्या आषाढी एकादशी निमित्त आम्ही तिथे आपल्या श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी जाणार आहोत. आणि भली मोठी अशी लाईन असते. तर आज आहे शनिवार आणि उद्या आषाढी एकादशी सुरू होते 12 वाजल्यानंतर. तर तिकडे भली मोठी लाईन असते आणि खूप प्रचंड गर्दी असते आणि भरपूर दिंड्या येतात. जे आपले भक्त असतात, जे भाविक असतात ते खूप तिथे आनंद साजरा करतात आपल्या आषाढी एकादशी निमित्त. आणि वाऱ्या असतात, दिंड्या असतात, प्रत्येक ठिकाणाहून दिंडी येते आणि त्या दिंड्या कशा असतात, फुगड्या कशा खेळल्या जातात आणि आपल्या वारकरी संप्रदायाचं जे महत्त्व आहे हे तुम्हाला तिकडे गेल्यावर दिसेल. आणि वारकरी आपल्या विठ्ठलाला भेटायला कुठून कुठून येतो तेही तुम्हाला दिसेल आणि कशी दिंडी निघते आणि तिकडचा जो माहोल असेल, किती गर्दी असेल ते तुम्हाला दिसेल आपल्या व्हिडिओमधून. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. मी गेल्या वर्षीसुद्धा गेलेलो, पण हा आपला जो आषाढी एकादशी निमित्तचा ब्लॉग आहे हा पहिलाच आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आता आम्ही निघणार आहोत, ट्रेननी जाणार आहोत दादरला आणि दादरवरून चालत चालत आपल्या श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात जाणार आहोत. तर चला. तर आत्ताच घरातनं निघालो आहे आणि प्रचंड असा पाऊस पडतोय, भरपूर पाऊस पडतोय. हा बघा, असा भरपूर पाऊस पडतोय, पण जायचं आहे मंदिरात श्री विठ्ठल रखुमाईच्या. भिजलो तरी चालेल, काय नाही, पण आज श्री विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेणारच, किती पाऊस असला तरी. आणि तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो, दिंड्या येतील वेगवेगळ्या भागातून, वडाळ्यावरून येतील किंवा जवळचे जे ठिकाणी आहेत तिथून पण दिंड्या येतात आपल्या श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिराच्या इथे. आणि आपले वारकरी कसे नाचत खेळत येतात श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी ते सुद्धा तुम्हाला आता दिसेल. आता इथून रिक्षा करून डायरेक्ट आपल्या मालाड स्टेशनला जाणार आणि मग तिथून आपण दादर स्टेशनला उतरून तिकडून चालत आपल्या श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिराच्या इथे जाऊन पोहोचणार.
तर आता आम्ही आपल्या मालाड स्टेशनला पोचलो. तर मित्र तिकीट काढायला गेलेत, तिकीट काढणार आणि मस्तपैकी आपली चर्चगेट ट्रेन येते आणि त्या चर्चगेट ट्रेनमध्ये आपण बसणार. हा बघा, हा आपला तिकीट काउंटर मालाडचा एकदम पूर्ण खाली आहे, काय नाही, गर्दी नाही, काय नाही. नाही तर लाईन असते आपल्या डेली रुटीनच्या दिवसामध्ये. तर आता आम्ही मालाड स्टेशनला आहोत आणि या बाजूला हे सगळे आपल्या श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी आलेत. आमच्या गल्लीतले जे आपले स्त्री मंडळ आणि पुरुष वर्ग पण आहेत, पण ते मागून येणार आहेत. सगळ्यांच्या बाईक आहेत, त्यामुळे बाईकने त्या तिकडे आपल्या दादरला येणार आहेत ते तिकडूनच. तर तिकडे गेल्यावर तुम्हाला दिसेल किती माणसं असतील, आपले वारकरी, परत जे आपले भाविक भक्त असतात ते ते सर्व आपल्या श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी येतील आज आषाढी एकादशी निमित्त. आणि आता थोड्याच वेळात आपली चर्चगेटची ट्रेन येईल आपल्या ह्या 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर आणि मग तिथून आपण जाऊ दादरला.
The train arriving on platform number 2, Express Coach Slow Local for Churchgate, leaving at 12 hours 17 minutes. This local will halt at all stations.
अरे म्हणा पुढे म्हणा. तर आता आम्ही आपल्या दादर स्टेशनला उतरलोत आणि दादर स्टेशनला उतरल्यानंतर सर्वात मोठा ब्रिज असतो, त्या सर्वात मोठ्या ब्रिजवरून आपल्याला ईस्टला जायचं असतं. म्हणजे गेल्या टायमाला मी आलेलो, तर आता एक खरं तर हां आपल्याला ईस्टला जायचं असतं. तर ईस्टला उतरल्यानंतर मग पुढे आपण चालत जाणार आहोत. तर आता वरती आपण ब्रिजच्या इथे जाऊया आणि तुम्हाला दाखवतो कुठला ब्रिज आहे. तर आता 12 वाजून गेलेत, आता 1 वाजतोय आणि आपली जी आषाढी एकादशी आहे ती सुरू झाली आहे आणि उद्या रविवार आहे. तर उद्या दिवसभर श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी रांग असेल, तिकडे गर्दी असेल खूप. तर दरवर्षी आम्ही सर्व जे गल्लीतले जे आपले सगळे मंडळी आहेत ती आम्ही रात्रीचे जातो दर्शनासाठी आणि रात्री खूप मजा येते. एकदम शांत वातावरण असतं. म्हणजे आता इथे जातोय तेव्हा शांत वातावरण आहे, पण त्या जेव्हा आपण तिथे पोचू तेव्हा किती भजनांची आणि दिंड्यांची आपल्याला तिथे गजबजाट बघायला भेटेल. तिकडे गेल्यावर आपण बघूया. तिकडे गेल्यावर सगळीकडे गडबड असणार आहे एकदम. जी आपली दिंड्या असतील, आपल्या भजन असतील, ते सर्व असतील तिकडे. तर तिकडे जाऊया आणि तिकडचा जो माहोल असेल, गेल्या वर्षी खूप मजा आली, तसेच ह्या वर्षी सुद्धा येईल. तर तिकडे जाऊन आता बघूया आपण. तर अशा प्रकारे आम्ही सर्वात मोठ्या प्लॅटफॉर्मला पोहोचलो आहोत दादरच्या. आणि ही सगळी आपल्या चाळीतली मंडळी हे बघा. तर आता आपल्याला जायचं आहे ईस्टला, मागच्या साईडला वेस्ट आहे, तर ईस्टला खाली उतरायचं आणि तिथून मग पुढे कसं जायचं तुम्हाला सांगेन मी. तर उद्या रविवार आहे, आवर्जून या आपल्या श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी. ज्यांना माहिती असेल ते दरवर्षी जातच असतील आणि ज्यांना नसेल माहिती त्यांनी सुद्धा यावं, कारण का देवाच्या पायाशीच स्वर्ग आहे आणि तिकडे गेल्यावरच माणसाला सुख आणि समाधान मिळतं. किती पैसा कमवलात, किती मोठं झालात तरी ते सुख समाधान देवाच्या पायाशी डोकं ठेवल्याने मिळतं. ते पैशाने किंवा श्रीमंतीने नाही होत, नाही मिळत. जेव्हा मनाला शांती हवी असते तेव्हा आपण ईश्वराचाच मार्ग स्वीकारतो आणि त्याच्या चरणी मस्तक ठेवून जे आपले ज्या दुविधा आहेत, जे दुःख आहेत त्यांचे निवारण होतं आणि आपल्या मनाला शांती लाभते. तर रोजच्या मुंबईच्या दगदगीतून आज आम्ही जात आहोत श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी. थोडी आपली थोडं समाधान शोधायला, थोडं सुख शोधायला आणि थोडी शांती शोधायला. तर जाऊया आणि तिकडचा जो माहोल असेल तो बघूया. खूप भारी वाटणार आहे आणि खूप मजासुद्धा येणार आहे. तर अशा प्रकारे आपण दादर स्टेशनला पोचलो आणि समोरच एक आपली दिंडी दिसते आणि तिकडे सुंदर असं भजन चालू आहे, तुम्हाला मी दाखवतो. आणि समोर आपल्या श्री हनुमानाचं मंदिर आहे.
तर अशा प्रकारे ही दिंडी आली आहे, आपल्या कांदिवलीवरून आली आहे. तो एक मागाशी दादा भेटला मला, तर तो बोलला मला की ही दिंडी आहे ना ती कांदिवलीवरून आली आहे. तर कांदिवलीवरून ते ट्रेनने आले आणि आता इथून आपल्या दादर स्टेशनवरून ते इथून दिंडी काढत काढत आपल्या श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात जाणार आहेत. तर त्यांचं सुद्धा पावसाने मस्त असं स्वागत केलं आहे आणि पाऊससुद्धा पडतोय. तर पावसात पण दिंडीला खूप मजा येईल, भिजत नाचत खेळत आपल्या श्री विठ्ठल रखुमाईच्या चरणाशी जायचं, नतमस्तक व्हायचं आणि सुख आणि शांती तिकडे आपल्याला मिळते.
तर पाऊस सुरूच आहे मागापासून. तर एक दिंडी आली, तुम्ही मागाशी बघितलं असाल. तर ती दिंडी आपल्या कांदिवलीवरून आलेली आणि ती दिंडी आता तिथे आपल्या दादर स्टेशनपासून सुरू होईल. ते हळूहळू आपल्या जे वडाळ्याच्या इथे आपलं श्री विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे तिथपर्यंत येईल. भजन आणि आपले जे अभंग असतात ते म्हणत म्हणत नाचत खेळत दिंडी आपल्या श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिरापर्यंत पोहोचेल. तर आता आम्ही पुढे जातोय कारण का लाईन असणार आहे आणि दिंडीवाल्यांना सुद्धा म्हणजे असते डायरेक्ट एंट्रीसुद्धा असते तिकडून. तर दोन रांगा असतात, एक आपल्या वारकरी जे वारकरी असतात आपले दिंडी घेऊन येतात त्यांच्यासाठी दुसरी लाईन असते. आणि जे आपण आता आम्ही दर्शनासाठी आलो आहोत, आमची दिंडी नाही आहे, तर दर्शनासाठी आलो असेल तर लांब लचक अशी लाईन असते, तिकडे गेल्यावर तुम्हाला दिसेल. तर हा फ्लायओव्हर आहे आणि या फ्लायओव्हरच्या बाजूने आम्ही सरळ जातोय. ते सगळे आमच्या गल्लीतली मंडळी आहेत. तर इकडून जायचं आहे, म्हणजे थोडं थोडं सांगतोय मी तुम्हाला, मला पण एवढं प्रॉपर माहीत नाही की कुठं जायचं आहे. स्ट्रेट हे बघा साईडला झेंडे वगैरे लागले तिकडे. तर ह्याच साईडला जो आपला श्री विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे ते ह्या साईडला आहे आणि आपल्याला इकडेच पुढे पुढे चालत राहायचं आहे. मग मी तुम्हाला सांगेन कसं आहे पुढे जायचं आहे ते, कारण का गेल्या वर्षी आलेलो आणि गेल्या वर्षी पहिल्याच वर्षी आलेलो, पहिल्यांदाच आलेलो आणि हे दुसरं वर्ष आहे माझं इकडे आषाढी एकादशीचं. तर या अगोदर नाही म्हणजे कधी आलो नाही, पण देवाची गोडी पहिल्यापासून आहे. भजन वगैरे कीर्तन वगैरे खूप आवडतं, त्यामुळे गेल्या वर्षीपासून येतो मी. तर ह्या वर्षीसुद्धा आलो आहे. आणि ह्या वर्षीची जी आषाढी एकादशी आहे ती माझ्यासोबत जर तुम्ही कुठे बाहेर असाल, परदेशात असाल, परगावात असाल आणि तुम्हाला जर आपल्या ह्या मुंबईतील जी आषाढी एकादशी आहे ती पाहायला मिळत नसेल तर माझ्या व्हिडिओद्वारे तुम्ही नक्की पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा जे काही तुम्ही अजून विचार करत असाल की मी नाही आहे तर कसं होत असेल किंवा तिकडे काय काय होत असेल, किती दिंड्या आल्या असतील. तर गावाला आता मी नाही आहे, गावाला होतो. तर गावाला आषाढी एकादशी निमित्त भजन होतात आपल्या श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात आणि जे आपले पारंपरिक कार्यक्रम असतात ते सुद्धा होतात गावच्या ठिकाणी. तर इकडे थोडं वेगळं आहे, इकडे आपला श्री विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, तर तिकडे सगळे दर्शनासाठी जात आहेत. आणि रात्रीचा बघा शांत असा सगळीकडे वातावरण आहे. दिवसभरात खूप गर्दी असते सगळीकडे, गाड्यांचा आवाज आणि अजिबात शांतता नसते, किलबिलाट असतो. तर आता रात्रीचं खूप भारी वाटतंय, म्हणजे शांतता आहे सगळीकडे. आणि या शांत वातावरणात देवाचं नामस्मरण करताना सुद्धा मनाला खूप शांती लाभते. आणि आपल्या या मुंबईच्या दगदगीच्या जीवनातून थोडंसं पीस ऑफ माइंड म्हणतात ना, म्हणजे मनाला जी शांती लागते, जे सुख लागतं ते ईश्वरचरणीच असतं. त्यामुळे कधी ना कधीतरी मंदिरात जावं, आठवड्यातून एकदा जावं, महिन्यातून एकदा जावं, पण जावं. रामकृष्ण हरी देवाचा मंत्र जपत राहा, सुखी राहा आणि सुख हे आपल्या आयुष्यात कायम राहतं जेव्हा आपण देवाचं नाम स्मरण करतो आणि मनाला खूप सुख आणि शांती भेटते. स्वतः मी अनुभवलं आहे म्हणून मी सांगतोय. तर किती काम असलं तरी एक 10-15 मिनटं काढून सुद्धा आपण देवाचं नाम स्मरण करू शकतो आणि आपल्या मनाला जी शांती भेटते ती वेगळीच असते, ते तुम्हाला नक्की कळेल. तर आता आपण जाऊया आणि तिकडे बघूया किती लाईन आहे आणि दिंड्या वगैरे येतील तर तुम्हाला सगळ्या दिंड्या मी दाखवेन थोडे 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 थोडक्या. हे बघा तिकडे पुढे खूप लाईन आहे, तर आपण थोडंफार जवळपास पोहोचलो असतो. बघा तिकडे लाईन आहे, तर आता जवळ गेलो ना का मग तिकडच्या दिंड्या तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिराच्या इथे पोहोचलो आहोत. थोडी रांग आहे, म्हणजे गेल्या वर्षी एवढीच रांग आहे, तर थोडा अजून वेळ जसा होत जाईल, म्हणजे जसा जसा आता समथिंग 1:30 वाजलाय आणि जसा वेळ वाढत जाईल म्हणजे 2-3 वाजता अजून रांग वाढत जाईल. तर रांग किती आहे आणि किती भाविक आलेत, किती भक्त आलेत आपल्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी ते तुम्हाला मी दाखवतो. आणि आता भरपूर दिंड्या आल्यात त्यासुद्धा दाखवतो. आणि खाऊ वगैरेची दुकानं असतात, जे आपल्या प्रसादीची दुकानं असतात ती सुद्धा आहेत दरवर्षीप्रमाणे. आणि एक आजोबा आहेत ते टिक्का वगैरे लावत आहेत, तर आपण पण टिक्का लावून घेऊया, कारण का पाऊस होता म्हणून घरून टिक्का नाही लावून आलो. इथेच आता आपण टिक्का लावूया मस्तपैकी. आणि तुम्हाला लाईन दाखवतो किती लाईन आहे ती. तर त्या साईडला पुढे आपल्या श्री विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि ही अशी रांग लागली आहे या बाजूला. हे बघा, ही अशी रांगेत लोक दर्शनासाठी आहेत.
आणि आमचा नंबर एकदम लास्टला आहे, आम्ही मागाशी आलो तेव्हा. तर इथे सुद्धा एक छोटीशी दिंडी आहे, हे बघा. तर पूर्ण रांग दाखवतो तुम्हाला मी. हे बघा. तर जी आमच्या गल्लीतली जी मंडळी आलेली आहे ती पुढे आहे, ती बघा. ही इथे आमची रांग आहे आणि पुढे अजून खूप जायचं आहे, तर तिकडे जाऊया आपण.
तर समोर एक दिंडी आहे आणि आपण श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिराच्या समोरच आहोत. हा बघा, ही दिंडीसाठी वेगळी लाईन असते. ही बघा, ही दिंडी जी असते ना त्यांच्यासाठी डायरेक्ट एंट्री असते मंदिरामध्ये, म्हणजे त्यांना डायरेक्ट आतमध्ये घेतली जाते ही. हे बघा, आता ही दिंडी आली आहे तर त्यांचं म्हणजे दिंडीसाठी दर्शन असतं ते डायरेक्ट असतं, त्यांना रांग लावावी लागत नाही. आणि वरच्या बाजूला ही बघा, ही जी आपले भाविक भक्तजन येतात त्यांच्यासाठी ही रांग असते, जी मागाशी मी तुम्हाला दाखवली ती ही रांग असते. आणि आपल्या दिंडी घेऊन येतात जे वारकरी त्यांच्यासाठी डायरेक्ट एंट्री असते खालच्या बाजूने, या बाजूने. तर इकडे अजून एक दिंडी दिसते आपल्याला.